नमस्कार, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ आज गेवराई या ठिकाणी बालग्राम परिवार बालग्राम आश्रमाला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. श्री संतोष गर्जे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असं बालग्राम परिवार उभा राहिलेला आहे. या ठिकाणी विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे सर्व अनाथ विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत राहण्याची सोय, जेवण, खाणं, पिणं, राहणं, शिक्षण सर्व 12वीपर्यंत या ठिकाणी केलं जात आहे. ज्यांची आई वारली किंवा वडील वारले, दोघांपैकी कुणीही वारलं असेल त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी मोफत अशी सेवा यांनी केलेली आहे. तसेच जे अनाथ मुलं आहेत, ज्यांना आई नाही, वडील नाही, कुणीही नाही, असे पण या ठिकाणी बरेचसे मुलं या ठिकाणी गर्जे साहेबांनी सांभाळलेले आहेत. भव्य दिव्य असं या ठिकाणी मोठं बांधकाम आहे. आणि आज या ठिकाणी येण्याचा योग म्हणजे खेरडावाडी येथील लक्ष्मण महाराज कादे उर्फ भाऊ यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त खेरडावाडीचे सरपंच रामेश्वररावजी वाघमोडे, माजी सरपंच अर्जुनरावजी भारती, उपसरपंच मेघराजजी कादे, उद्धव महाराज साबळे, माजी चेअरमन बाबा साहेब कादे व मी दत्तात्रय मिसाळ, नाना रडे आमचे मित्र खेरडा बुद्रुक येथील सर्व या ठिकाणी आज भाऊच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहोत. जे काही मेघराज कादे यांच्याकडून जे काही समजा स्वइच्छेने काही जी घडण ते देण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, असं भव्य दिव्य या ठिकाणी गर्जे साहेबांनी उभं केले आहे.